नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 3 फेब्रुवारी सायंकाळचे 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तर उत्तरेकडे पश्चिमी आवर्त एक नवीन असा सक्रिय असा वेस्टर्न डिस्टर्बन्स येतोय, त्याच्यामुळे राजस्थानच्या आसपास चक्राकार वारे निर्माण झालेत आणि राजस्थानच्या आसपास ढगांची दाटीसुद्धा वाढली. यासोबतच राज्याकडे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्प हे मध्य महाराष्ट्राच्या आसपास एकत्र जमत आहे. त्यामुळे मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये दुपारी तुरळक ठिकाणी हलकेसं ढगाळ वातावरण हे पाहायला मिळालेलं आहे. सध्या आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर हे ढग धुळ्याचे काही भाग आहेत, नाशिक, अहिल्यानगर, पुणे आणि सातारच्या काही भागांपर्यंत विस्तारलेले पाहायला मिळतात. पण हे ढग विशेष काही तीव्र नाहीत, पावसाचा त्यामुळे अंदाज नाही. जळगावकडे सुद्धा काही अंशी ढग आहेत आणि अमरावतीच्या अति उत्तरेकडील भागांकडे सुद्धा हलकंसं ढगाळलेलं वातावरण झालेलं आहे. बाकी बदललेल्या वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात थंडी आधीच कमी होती आणि अजूनही तापमान हे जास्त वाढण्याची शक्यता ही आहे, कारण अशा प्रकारे अरबी समुद्र बंगालच्या उपसागरातील बाष्प किंवा बाष्पयुक्त वारे हे उत्तरेकडे जात आहेत आणि त्यामुळे उत्तरेकडचे थंड हवा राज्याकडे येत नाही. परिणामी थंडी कमीच राहील. पण हा वेस्टर्न डिस्टर्बन्स केल्यानंतर साधारणतः 5 तारखेच्या आसपास पुन्हा एकदा उत्तरेकडचे थंड वारं येण्यास सुरुवात होईल अशी सध्या शक्यता दिसते आणि उत्तरेकडे थंड वारे आल्यानंतर राज्यात पुन्हा एकदा काहीसा गारवा जाणवेल. असं नाही की खूप कडाक्याची थंडी पडेल, पण काहीसा गारवा पुन्हा एकदा पाहायला मिळू शकतो. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. तर हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.